11 वर्षांची न्यायालयीन लढाई, 7 जणांची हत्या, 6 जण बेपत्ता, 11 जण दोषी आणि पुन्हा सुटका. ही कहाणी आहे गुजरातच्या बिल्किस बानोची. या प्रकरणात सोमवारी सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. या प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या 11 दोषींना सोडण्याचा निर्णय गुजरात सरकारनं दिला होता. हाच निर्णय सुप्रीम कोर्टानं रद्दबातल ठरवलाय. सुप्रीम कोर्टानं हा निर्णय देत असताना काही आक्षेपही नोंदवलेत. खरं तर दोषींना सोडण्याचा अधिकार हा सरकारला असतो, पण या प्रकरणात तो गुजरात सरकारला अजिबात नव्हता. महाराष्ट्र सरकार याबाबतचा निर्णय घेऊ शकत होतं. पण यामागची नेमकी कारणं काय आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, स्वागत आहे आपलं मुंबई तकमध्ये. तर आधी बिल्किस बानो प्रकरण किती भीषण आहे हे समजून घेऊयात. गुजरातमध्ये कारसेवकांना घेऊन चाललेल्या एका एक्सप्रेसला आग लावण्यात आली. त्यानंतर 3 मार्च 2002 रोजी दंगल उसळली. यावेळी दाहोद जिल्ह्यातील लिमखेडा तालुक्यातील रंधिकपूर गावात एक हिंसक असा उग्र जमाव बिल्किस बानोच्या घरात शिरला. त्यावेळेस आपला जीव वाचवण्यासाठी बिल्किस बानो आपल्या परिवारासह एका शेतात लपून होती. त्यावेळेस बिल्किस बानोचं वय 21 वर्ष होतं आणि ती 5 महिन्यांची गरोदर होती. मात्र तरीही ह्या दंगलखोरांनी ह्या कुटुंबियांना शोधून काढलं, त्यांना पकडलं आणि बिल्किस बानोवर सामूहिक बलात्कार करण्यात आला. त्यासोबतच तिची आई आणि इतर महिलांवरही अन्याय अत्याचार करण्यात आले. यानंतर त्यांच्या कुटुंबियातील 7 लोकांची हत्या करण्यात आली. 6 लोक बेपत्ता आहेत, ते अजूनही बेपत्ता आहेत. मात्र या संदर्भात बिल्किस बानू एक व्यक्ती आणि 3 वर्षांचं चिमुकलं बाळ एवढेच जण वाचले. त्यानंतरपासून बिल्किस बानूचा हा न्यायासाठीचा लढा सुरू झाला. प्रदीर्घ काळ सुरू असलेल्या या न्यायालयीन लढाईला कुठेतरी यश येताना दिसलं ते 2004 साली, कारण सामूहिक बलात्काराच्या आरोपींना 2004मध्ये अटक झाली. त्यानंतर विशेष CBI कोर्टाने जानेवारी 2008मध्ये 11 दोषींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यानंतर या खटल्यावरती गुजरात सरकारचा प्रभाव पडू नये म्हणून हा खटला महाराष्ट्रात बॉम्बे हायकोर्टात वर्ग करण्यात आला. बॉम्बे हायकोर्टाने सुद्धा ही सजा कायम ठेवली होती. या आरोपींना सर्वप्रथम मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये आणि नंतर नाशिकच्या कारागृहात ठेवण्यात आलं. त्यानंतर तब्बल 9 वर्षांनी या सर्व आरोपींना गोधरातल्या सबजेलमध्ये पाठवण्यात आलं होतं. मात्र 2022 रोजी या 11 दोषींची सुटका झाली. मे 2022ला तत्कालीन न्यायाधीश अजय रस्तोगी यांनी गुजरात सरकारच्या अपिलाला परवानगी देत या 11 दोषींना सुटका करण्याचा निर्णय दिला.
या विरोधात पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात धाव घेण्यात आली. मात्र त्याआधीच 15 ऑगस्ट 2022 रोजी गुजरात सरकारनं या 11 दोषींची गोध्रा जेलमधून सुटका केली. इतकंच नाही तर मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागतसुद्धा करण्यात आलेलं होतं, ज्याच्यावर देशभरातून टीकेचा वर्षाव झालेला होता. आणि सुटकेच्या याच निर्णयावर आक्षेप घेत सुप्रीम कोर्टानं हा निर्णय रद्द केला. खरं तर सुप्रीम कोर्टानं निर्णय देताना हे स्पष्ट केलं की ज्या राज्यात खटला चालतो त्याच राज्याच्या सरकारला त्याबाबतच्या दोषी असतील किंवा त्या ठिकाणी जे आरोपी असतील यांना दोषमुक्त करणं किंवा मुक्त करण्याचा अधिकार असतो. त्यामुळे bilkis bano प्रकरणात संपूर्ण खटला हा बॉम्बे हायकोर्टमध्ये सुरू होता, त्याचा निर्णयही बॉम्बे हायकोर्टमध्येच देण्यात आलेला होता. त्यामुळे गुजरात सरकारला या 11 दोषींना सुटका करण्याची किंवा सोडण्याचा अधिकार नव्हता, तो फक्त आणि फक्त महाराष्ट्र सरकारलाच होता. आता महाराष्ट्र सरकारनेही 2010 साली सुटकेबाबतच्या पॉलिसीमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. त्यावरती महाराष्ट्रातल्या जजेसचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्ही जाणून घेणार आहोत. 2010 साली महाराष्ट्र सरकारने विविध गुन्ह्यांमध्ये माफीचे वर्गीकरण केले आहे. यामध्ये बलात्कार, सामूहिक बलात्कार किंवा खून अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये माफी किंवा सुटका दिली जाऊ शकत नाही असा स्पष्ट निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्येष्ठ वकील उदय वारुंजीकर यांनी याबाबत म्हटलेलं आहे की जर अशा पद्धतीनं bilkis bano प्रकरणातल्या दोषींना महाराष्ट्रात माफी लागू केली तर नव्यानं धोरण जाहीर करावं लागेल किंवा ते लागू होईल. अर्थात जर माफी देणार नसेल सरकार तर केस सोपी आहे, मात्र जर माफी देण्याचा निर्णय दिला तर 2008 साली जी शिक्षा त्यांना सुनावण्यात आलेली आहे आणि 2010 साली महाराष्ट्र सरकारनं जो निर्णय घेण्यात आलेला आहे यामध्ये पूर्वलक्षी अभावाने तो निर्णय लागू होईल का हे सुद्धा पाहावं लागेल. अर्थात जरी माफी देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि जर नवीन निर्णय घेऊन अशा पद्धतीनं माफीचे दरवाजे उघडे केले तर त्यालाही पुन्हा एकदा न्यायालयात चॅलेंज केलं जाऊ शकतं. तर दुसरीकडे निवृत्त न्यायमूर्ती UD Salvi यांनी 2002 साली बिल्किस बानोवर झालेल्या सामूहिक बलात्कार आणि तिच्या कुटुंबाच्या सदस्यांची झालेली हत्या याबाबत निकाल दिलेला होता. आज सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्याचं त्यांनी स्वागतच केलं आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं ह्या 11 दोषींची सुटका करण्यात आलेली होती त्याचं खंडन केलं. याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे हेही जाणून घेऊयात. साळवी म्हणतात, या दोषींवर मुंबईत खटला चालवण्यात आला. सविस्तर आदेशात आणखी निरीक्षणं असतील. मी या प्रकरणात आदेश देत असताना त्यांना फाशीची शिक्षा दिली असती, पण हा गुन्हा वैयक्तिक वैमनस्यातून झालेला नसून भडकावून घडवून आणला गेला होता.
म्हणूनच मी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तसेच माफी देताना गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेतले पाहिजे. माफी देताना समाजात काय संदेश जावा याचाही विचार केला पाहिजे. तसेच सुटकेनंतर त्यांचे स्वागत झाले. माफी मिळणे दुर्दैवी होते. त्यामुळे गुजरात सरकारने दिलेला निर्णय सुप्रीम कोर्टाने तो रद्दबातल ठरवणं, महाराष्ट्र सरकारमध्ये खटला चालवणं आणि त्यावरती ज्येष्ठ विधिज्ञांची ही मतं आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने 2010 साली सुटकेचा किंवा माफीच्या पॉलिसीमध्ये केलेले बदल हे किती महत्त्वपूर्ण होते हे बिल्किस बानो प्रकरणातनं समोर येत आहे. तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर मुंबई तक निश्चित फॉलो करा. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.